कापा फणस आहे, बघू शकता तुम्ही कापा फणस.
पहिले
आणि आता मध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे.
फणसाच्या बिया टाकलेल्या आहेत.
मालवणी मसाला असल्यामुळे त्याची टेस्ट जी येते ना ती एकदम बादशाह येते. नमस्कार मंडळी, मी कल्पेश सावंत स्वागत करतो तुमचं आपल्या मराठमोळ्या Sawantanchi Duniya या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत फणसाची भाजी. कोकणातली पारंपरिक अशी ही भाजी आज आपण आपल्या जेवणामध्ये अवतरणार आहोत. तर तुम्ही आता बघू शकता आपण इथे टोप ठेवलेला आहे, याच्यामध्ये तेल उकळत ठेवलेलं आहे आणि हे फणस जो आम्हाला आमच्या मामांनी काल पाठवून दिला स्पेशली, तर तो हा भाजीचा फणस आहे. फणस कच्चा आहे, कापा फणस आहे, बघू शकता तुम्ही.
पहिले घरे काढून आम्ही घेतले, त्याचे
पहिले गरे काढून घेतलेले आहेत आणि बिया आणि गरे आहे त्याच्यामध्ये.
बिया टाकल्या त्याच्यामध्ये,
तर आता आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे आई आपल्याला दाखवणार आहे.
तेल टाकलेलं आहे, तेल,
तेल यामध्ये ॲड केलेलं आहे आणि इथे बघू शकता, हा जिरं घेणार आहे आता,
कांदा आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे, जिरं घेणार आता आणि राई, राई आहे.
जिरं आणि राई. तर जिरं आणि राईची आपण फोडणी देणार आहे, बरोबर नाही, कांदा आणि लसूण टाकून. तर ह्यामध्ये कांदा, लसूण, कढीपत्ता, जिरं आणि राई याची फोडणी जाणार.
हळद टाकलं, मसाले
आणि ही भाजी तुम्ही भाकरी सुद्धा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता व अशी सुद्धा खाऊ शकता. म्हणजे तुम्हाला असं सकाळी ना निघताय म्हणून खाऊची असाल तर तुम्ही खाऊ शकता. आमच्या आजी बनवता तर म्हणून आमका आवडतं ती भाजी अक्षरशः. एकदम सुंदर अशी ही भाजी बघू शकता तुम्ही, कापा फणस. आणि आता प्रिपरेशन चालू होणार आहे. तेल इथे तापत आहे.
टाकलं इथे,
आता जिरा गेलेला आहे,
जिरं टाकलं, आता राई टाकली थोडीशी,
राई पण थोडीशी टाकलेली आहे, लसूण टाकलेलं आहे.
लसूण टाकली, कांदा टाकले, कढीपत्ता पण
तर अशी ही आपण फोडणी दिलेली आहे आणि फोडणी आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, बघू शकता. तर आई, या भाजीबद्दल तू काय सांगशील? म्हणजे आपण नाश्त्यासाठी पण ही भाजी खाऊ शकतो ना, नाश्ता म्हणून सकाळी अशीच सुद्धा आवडते खायला.
अशीच नाश्त्यासाठी
आणि आज आम्ही म्हणजे भात जेवण नाही बनवलंय, आज हीच भाजी खाणार आहोत आम्ही.
हे हिंग पण टाकते थोडासा,
आता हिंग टाकतोय थोडंसं. हिंग इम्पॉर्टंट आहे. हिंग ह्यासाठी अन्न पचनासाठी हेल्प करतं हिंग, त्यासाठी हिंग टाकलेलं आहे.
हिंग टाकते, हळद टाकणार आहे,
आता हळद टाकणार आहे आई, बहुत हळद जात आहे.
आता आपला मालवणी मिक्स जो आपण मसाला बनवलेला आहे, घरगुती मसाला, तो आपण टाकून घेणार आहोत.
मसाला टाकणार, तो टाकून घेणार.
हा बघू शकता मसाला पण गेलेला आहे.
मसाला टाकला,
आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. कृपया जळणार नाही याची काळजी घ्या.
काळजी घ्या, स्लो करा गॅस.
आणि मग आपण गॅस स्लो करून ठेवणार आणि आता भाजी टाकून घेणार आहोत त्यामध्ये, ज्यामध्ये फणसाचे गरे आणि बिया आहेत त्या आपण आटळ बोलतो त्याला, आटळ आटळ्या बोलतो, तर त्या आटळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
भाजी टाकणार, भाजी टाकणार. आता मालवणी भाषेमध्ये गोटी म्हणतात.
गोटिये बोलतात. तर ही भाजी तुम्ही जवळा टाकून सुद्धा बनवू शकता, गोमला बोलतात त्याला, तो टाकून सुद्धा खाऊ शकता.
हा लय छान लागतं.
पण आमच्या घरी मी आणि वहिनी व्हेजिटेरियन आहोत आणि बाकी इतर सगळे नॉन व्हेजिटेरियन आहेत.
नॉन
तर आणि जवळा टाकून मला आवडत नाही अजिबात. जवळा जवळा म्हणजे भाई दुश्मन, तर म्हणून आम्ही अशी भाजी बनवणार. व्हेजिटेरियन, प्रॉपर व्हेजिटेरियन भाजी आहे. तुम्हाला जवळवाली भाजी पण थोडी आम्ही दाखवू नंतर कधीतरी पुढे, जेव्हा आम्ही फणस आणू तेव्हा. तर आता बघू शकता इथे भाजी गेलेली आहे प्रॉपर.
हा परतायची अजून. मीठ टाकते,
आता मीठ चवीनुसार मीठ टाकून घ्या याच्यामध्ये आणि याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर वाफेवर शिजून देणं इम्पॉर्टंट आहे. ही भाजी पूर्णपणे वाफेवर शिजवून द्या आणि अतिशय हेल्दी असे ही भाजीला मानलं जात आहे. कारण का जे तुम्ही कोकणातला कोणता पण पदार्थ असेल तो तुम्ही खाणार तर तुम्हाला तो जी भाजी रानमेवा बोलतात कोकणातला, तर तो खाण्यामध्ये तुम्ही बनवण्याची एक पद्धत असते, त्या पद्धतीने बनवला तुम्हाला म्हणजे तोडच नाही त्या भाज्यांना. अशा या भाज्या आहेत. बघू शकता कलर येत आहे हळूहळू. मी पूर्ण भाजी जेव्हा परिपूर्ण अशी होईल तेव्हा तुम्ही त्या भाजीचा लास्ट कलर बघशाल आणि मी तुम्हाला रिव्ह्यू सांगेन सगळ्यांच्या तोंडून की भाजी कशी झालेली आहे ते. आता बघू शकता थोडंसं पक्कड घ्यावे लागेल तुम्हाला, कारण का टोप पूर्णपणे भरलेला आहे, कारण का फणसच तेवढा होता आपल्याकडे, म्हणून भाजी पूर्ण टोपभर बनवलेली आहे आपण. आता वाफेवर शिजवून देणार तिला भाजीला आणि मी तुम्हाला पुढे दाखवेन हळूहळू व्हिडिओमध्ये की कशी आपण भाजी शिजवतोय. एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, सिंपल. मध्ये थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे.
कारण फणसाच्या बिया टाकलेल्या आहेत ना,
फणसाच्या बिया आहेत त्या शिजल्या पाहिजे, त्यासाठी आपण गरम पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे.
शिजायला पाहिजे म्हणून.
आणि ह्याला आपण झाकण मारून ठेवणार आहे, ह्याला झाकण मारून ठेवणार आहोत.
हो
हे बघा, तर टोप मोठ्या असल्या कारणाने आपण झाकणाला ताट पण आहे, पण आपण ते वापरू.
नाही, ताट पण आहे आमच्याकडे दुसरा
मग आपली भाजी वाफेवर शिजत आलेली आहे, बघू शकता. वाव, भाजी जी दिसते आहे अजून हिला शिजणं बाकी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये जाणार आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं टाकल्यानंतर ही भाजी पूर्ण होणार आहे, कंप्लीट. तर आम्ही ही भाजी खाणार आहोत आता आणि आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवणार भाजी कशी झालेली आहे ती. Shut down. मित्रांनो, मी जसं बोललेलो तसं आपलं ओलं खोबरं गेलेलं आहे, बघू शकता.
मालवणी ओलं खोबरं टाकलं.
आता भाजी एकदा मिक्स होईल आणि त्यानंतरला आपण परत गॅस बंद करून घेणार आहोत आणि भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर आता बघू शकता मित्रांनो, तर आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी बघा, ओनली भाजी खाणार आहोत. तर मी आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला भाजी शिजली आहे की नाही. हम्म, उत्कृष्ट अशी आहे. लसूणमुळे चव एकदम चांगली येते आणि मसाला
मालवणी
आपला मालवणी मसाला असल्यामुळे त्याची टेस्ट जी येते ना ती एकदम बादशाह येते. आणि आता आम्ही भाजी खातो, एन्जॉय करतो भाजी. तुम्हीसुद्धा बनवा, कमेंटमध्ये कळवा आपल्याला की भाजी कशी वाटली तुम्हाला रेसिपी बघून. एकदम सिम्पल आहे, हां
फक्त साफ करायला वेळ लागतो, नाही तर बनवायला एकदम सोपी. वीस मिनिटात भाजी जाते रेडी.
एकदम सोपी आहे. वीस मिनिटामध्ये भाजी तयार झालेली आहे पूर्ण.
आम्ही दाखवली ना कशी बनवायची ते.
बघा, कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओला पोचवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.